आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्मण सेनेचे उमेदवार स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार की महायुतीसोबत युती करणार याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही मात्र महाराष्ट्र निर्माण सेना महायुतीमध्ये सामील होण्याची शक्यता गेल्या काही दिवसांपासून वर्तवली जात होती याबाबत स्पष्ट भूमिका अद्याप जाहीर झालेली नसली तरी पुढील तीन ते चार दिवसांमध्ये लोकसभा निवडणूक लढवायची की नाही याबाबत मी स्पष्ट भूमिका सांगणार असल्याचे राज ठाकरे यांनी सांगितले आहे सध्या राज ठाकरे हे लोकसभा मतदारसंघ निहाय आढावा घेत आहेत त्यानुसार ते त्यांनी दक्षिण मध्य मुंबईच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली के ते यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना लोकसभेबाबत तीन ते चार दिवसात भूमिका स्पष्ट करणार असल्याचे सांगितले राज ठाकरे यांनी दक्षिण मध्य मुंबईच्या पदाधिकाऱ्यांसोबत लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा केली दादर मध्ये असलेल्या ब्राह्मण संघ हॉलमध्ये त्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत संवाद साधला यावेळी आगामी तीन ते चार दिवसांमध्ये लोकसभा निवडणुकीत मनसेचा उमेदवार असेल की नाही लोकसभा निवडणूक लढवायची आहे की नाही याबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचे राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितले मात्र असे असले तरी पदाधिकाऱ्यांनी मतदारांशी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा करावी पदाधिकाऱ्यांनी मतदारांशी संपर्क वाढवण्याच्या सूचना देखील त्यांनी केल्या आहेत